हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता मी आलेले आहे नारायणपूरमधील दत्त दत्त मंदिरात. हे बघा, हे आहे नारायणपूर एकमुखी दत्त मंदिर. आणि आलेल्या इथं कीर्तन वगैरे चालू होतं, ते झाल्यानंतर आरती पण झाली आणि आता दर्शन घेऊन बसलो आहे बघा. खूप गर्दी असल्यामुळे जास्त आतलं शूट पण करून देत नाहीत. आणि इथे हे सगळं चित्र काढलेले आहेत बघा. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय चित्राद्वारे दर्शवलेला आहे बघा. आपण संपूर्ण गुरुचरित्र अध्याय इथे समजतो बघा. खूप छान प्रकारे च चित्र वगैरे काढून मस्त सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे बघा इथे यांनी. आणि प्रत्येक हे वाचन केलं, सगळीकडे फिरून बघितलं. खूप छान मोठं प्रसन्न मंदिर आहे बघा इथे. त्यानंतर आम्ही पुढे निघालो आहे. आता निघालो आहे श्री बालाजीला, मिनी बालाजीला इथे. चला तर आता मिनी बालाजीवर पोचते, नंतर मग तुम्हाला भेटते बघा. खूप छान प्रदेश आहे इकडचा पण. डोंगराळ भागातून आम्ही आत्ता प्रवास करत आहे. छान मस्त गाणी वगैरे लावून प्रवास खूप छान चाललेला आहे. आता पोचतोय बघा बालाजी मंदिरात. इथून हे एंट्री गेट आहे इथे आणि खूप छान दोन्ही साईडला झाडी वगैरे आहेत. खूप सारी नारळाची झाडं पण आहेत इथे. आणि इथून प्रवास करताना तर खूप भारी वाटतं बघा. ही आहे एंट्री गेट. इथून मस्त असं प्रवेशद्वार आहे बघा. हे खूप छान आणि मोठं असं आहे बघा. आणि ते लोक पण होते भरपूर. सकाळच्या टायमात चालतो आम्ही इथे. अकरा वाजले असतील, साडे दहा अकराच्या दरम्यान इथं पोचलो आहे बघा. आता सभोवताली बघा नारळाची वगैरे झाडं आहेत आणि सगळ्या हिरव्या गर्द झाडीतून आम्ही असा प्रवास चालू आहे बघा. हे बघा, इथून आता मंदिराला स्टार्ट होतेच. इथे एक छोटंसं मंदिर आहे. त्यानंतर आता पुढे जाऊयात. पुढे गाडी पार्किंगची पण सोय आहे बघा.
बघा किती स्वच्छ आहे सगळं मिनी बालाजी. पोचलोय आता आम्ही. आता जाऊया आत. चप्पल स्टँड आहे, चप्पल काढूयाचं, मोबाईल लॉकरला ठेवायचा. आई आली का? आई या.
हे बघा, आज जाताना मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे ते ठेवून गेलेलो लॉकरला. आता दर्शन झालं आहे आणि बा बाहेर येऊन बसलो आहे बघा. हे असं खूप छान असं मंदिर आहे बघा. खूप मोठं आणि खूप प्रसन्न वाटते बघा इथे आल्यावर. मनाला शांती मिळते. आणि इथे प्रसाद पण होता. दर्शन घेतलं आणि बारा वाजल्यामुळे आम्हाला प्रसाद पण भेटला आहे, पण मी शूटच नाही केलं, त्यामुळे आता प्रसाद घेऊन येऊन बसले बघा. इथून असं हे आत मंदिर आहे आणि हे काही काढलेले फोटोज आहेत बघा. ह्या मंदिरात ना खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं. सगळ्यांनी एकदा तरी नक्की भेट द्या. मोठ्या बालाजीला आम्ही काही गेलो नाही, पण ह्या मिनी बालाजी दर्शन घेऊन मोठ्या बालाजी दर्शन घेतल्यासारखं वाटते बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, बाय.